मन ज्योति तन ज्वाला, हिम्मत है हिमाला, जनगण का अधिनायक.
त्यांनाही सांगितलं होतं की बाबा तुम्ही असं करा, तुम्हाला शेतकरी डोक्यावर घेऊन नाचतील. हे 4 वर्ष झाले कोविडचा विषय होता, माझ्याकडे आले होते की भाऊ माझ्याकडे लोकांनी सांगितलं की आपण डिझेल जाळत जातो भाऊ, तुम्ही कशाला आयात करताय, नवीन काही प्रथा आणू नका. अशा असक्षम लोक जर कधी तुम्ही आमदार म्हणून निवडून देत असाल की ज्यांना 500 रुपये तरी आपला माल तिकडे स्टॉक झाला असता. आपण नाशिकमध्ये बघतो, सह्याद्री नावाची एक फार्मा प्रोड्युसर कंपनी आहे, जी शेतकऱ्यांची कंपनी आहे. तिथं सगळे जेवढे पण लोक असतील तेवढे सगळे नेते एकत्र आले आणि त्यांना त्या कंपनी.